बघा, सोडवा 3x अधिक 5 बराबर 2x अधिक 7 तर x बराबर किती असा प्रश्न. लेकरांनो, हा प्रश्न आहे एकचल पदे या घटकावर आधारित सोडवायचा कसा सर? मित्रांनो, 3x अधिक 5 बराबर 2x अधिक 7 याचा अर्थ 3x अधिक 5 आणि 2x अधिक 7 हे दोन्हीही पद तुलनेने समान आहेत. प्रश्न एकचल पदे या घटकावर आधारित सोडवायचा कसा सर? इथं 3x कडे येताना 2x वजा स्वरूपात मांडा, या 7 कडे जाताना हे 5 वजा स्वरूपात मांडा, ही वजाबाकी x आणि ही समोरची वजाबाकी 2. आता 3x अधिक 5 लक्ष द्या आणि 2x अधिक 7 या दोन्हीही पदामध्ये साधर्म्य, एक रूपता, समानता, सारखेपणा आहे कसा? तर आल्या x ची किंमत या समीकरणात मांडा. 3 गुणिला x ची किंमत 2 आली अधिक 5, 2 गुणिला x ची किंमत 2 आली अधिक 7, हा गुणाकार 6 अधिक 5, हा गुणाकार 4 अधिक 7, ही बेरीज 11 आणि ही बेरीज 11. ओके, या दोन्हीही पदामध्ये लेकरांनो लक्ष द्या, काय आहे? एकरूपता, समानता, सारखेपणा आणि साधर्म्यता ही काही लक्षणं असतात एकचल पदे या घटकामधील गणितांची. प्रस्तुत प्रश्नामध्ये x बराबर किती असा प्रश्न उत्तर 2 पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेला आहे. एकचल पदे ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा, त्यामध्ये स्पर्धा परीक्षा देणाऱ्या बांधवांनी विचारल्या अनेक अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.